नमस्कार. दोन लेडीजला मी एक तास उभा करू शकतो अजून पण,
कांदे भरायच्यात आम्हाला. किती राहिले रे मावशी कांदे?
कारण एक एक तासात ती चार चार पाच किलोमीटर जाऊ शकत नाही, त्याच्यामुळे मी त्या लेडीज दाखवतो तुम्हाला एकदा. त्यांची लई इच्छा आहे गाडीवर जायची आणि माझी काय इच्छा आहे यांना अशी उभा ठेवायची. मग तुम्ही मला आधी पैसे द्या बरं का, मी उद्या फिरायला चाललोय.
म्हणजे माणूस घेऊन
अं, अकलूज माहिती, तिथं वॉटर पार्क आहे, मी फिरायला चाललोय. आईने डिझेलचे पैसे द्यायचे आणि तुम्ही मला फिरायचे पैसे द्यायचे.
हा देते, चला आधी आम्हाला सोडून या, मग बघू.
नुसते देते नाही म्हणायचं, इथून हलणार नाही पैसे घेतल्याशिवाय. नाही नाही, अहो सोन्याला सुद्धा शाळा बुडून थांबायला सांगितलंय, चेष्टा नाही.
देऊ म्हणलं ना तुम्हाला, चला आधी आम्हाला सोडा. खरं काय?
सकाळी ते म्हणला हजाराच्या ऐवजी दोन हजार का असाना येणार आहे म्हणला मी.
आणि
आणि आई गाय नका करू. होय आई, काय तू कामाला जात जा.
आई त्यासाठीच कामाला चालली आणि नितीनला पैसे आणून द्यायचं
आणि तू फिरायला जात जा.
मी मी आईला बी म्हणलं होतं काय काय फिरायचं, तिला कोकणात एकदा समुद्राशी बुडून आणली असती ना.
आहे की नाही? फिरायचं थांबा, काम आवरू दे आमचे, मग जाऊ कोकणात.
मग मी समुद्रात आम्हाला
हा
काम आवरले
लग्न करायचं मला.
कुठं नेणार कुठं तुम्हाला तर.
तुम्ही कुठं म्हणता ना तिकडे येणार आहात.
अहो आत्ताच आमचा विषय जस्ट झालता, काजलला विचारा.
काय?
त्यांना असा विषय झाला की तुम्ही फिराय गेले, अख्ख्या सोन्याला इच्छा इतकी फिरायची इच्छा आहे की तो पंचवीस दिवस म्हण, सॉरी पंचवीस दिवस म्हण, पंचवीस लेडीजच्या सोन्या एकटाच होता.
हम्म हम्म
हा होय आई, तो आत्ताच नाही झाला सोन्याचा विषय.
हा झालं ना.
आणि विशेष आईने नाही आणलं सोन्याला, सोन्याने आईला आणलं तिथं, म्हणजे तुम्हाला
खरंच आणलं त्यांनी मला सांभाळून.
हा सांभाळून आणलं. होय हा गिबर गाडी माग येत असते.
ते मांडीवर आली, चल मांडीवर. मला येत असते का? मला जर येत असले तर तुला काय चल चल केलं असतं?
ऐंशी ऐंशी नऊ काय काय
मला येत असतं तुला काय चल चल केलं असतं?
आम्ही घेऊन गेलो असतो.
तुला पाय दिलेत की
भुर्र गेली असती काय?
कशी आवाज नाही निघाला बरं, तोंडातून निघतोय.
भुर्र
चला नितीन, उशीर झालाय, माणसं गेल्या पुढे, चला म्हणा
चल बाबा.
मामी लागा चालायला मला गाडी आलं घेऊन, लागा ना चालायला.
लवकर या. गे कांदा भरायच्यात म्हणा आम्हाला, माणसं गेल्यात पुढं.
हा लावा लावा.
पर चाललं तो आलं पुढं तरी याचा पत्या नाही तुझा.
अरे पण विषय काय आहे, मी तुम्हाला ओळखीतच नाही.
ओळखीत नाही तेच म्हणावं, मग ओळखीत नसेल.
नका ओळखू पण आम्हाला नेऊन सोडा वावरात, चला.
चला
काय होईन बरं एक अर्ध्या मिनिटांनी काय होईन तुमचं?
आई नितीन लय तळतळे, आम्हाला भरायचं व्हायचं नाही,
काय
माणसं आहेत वावरात माणसं.
माणसं गेल्यात, आम्हाला कांदा भरायच्यात म्हणा, लय कांदा व्हायचं नाही म्हणा, एक तर उशीर झालाय.
कोणाचा कांदा आहे, कोणाचा कांदा आहे? बरं बरं बरं, बसा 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 बसा. हे अचानक समोर एवढं ट्रॅफिक आलंय. टोल नाका करणार आहेत आम्ही आमच्या घरापाशी, टोल नाका करणार आहेत, टोल नाका
मेन राशी पुढे जाऊन नाही द्यायचं.
मेंढरांना टोल नाका करणार आहेत. हे रस्ता देत नाही, बाकीचे माणसं तरी साईडला होत्यात. होय दादा, यांना आणलं की यांनी लगेच खाली पुडी मारून बसलेत.
आता प- आणलं तर आम्हाला तो ब- तसं
ट्रिपल सीट यासारखे नाही तर डबल सीटची गाडी ते सुद्धा रस्ते एवढे विचित्र.
पाय अवघडून आला, पाय दुखून आलाय ना.
हा विमान बी चाललंय वरून.
बोलवा त्याला खाली.
बोलवायचं आणि कुठं न्यायचं?
ते वावरत
लँड कुठं करायचं, थांबवायचं कुठं?
तो पोटात आला.
डोंगराव.
आई गहू लय भारी आलाय. हा
हम्म.
होय मामी, गहू काय लागतो मी का?
हो नाही ना, कांदे केले ना, कांदे केले.
हा कांदे संपले ना आता.
मग आता गहू नाही ना केला.
घ्या.
मोबाईल राहते का त्याच्यात?
कुठं? हा राहून दे ना, मी वावरात येतो ना.
हा मग चल.
त्यांच्याबरोबर चाललोय मी आज. वा मामी त्यांचं शेत दाखवितात.
कांद्यावर आहे.
कांदे नाही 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 मामी, मी शेत बघ बघण्यापुरतं ठीक आहे.
गमेली उचलाया, गमेली उचलायला दोनच मोठाली गमेली आणल्या.
नको बा, सॉरी सॉरी, मी नाही येऊ शकत. मग ते इथून माघारी गेलेलं ब-
इतक्या मुंगी आणल्या. कसं असतं का व?
मग तसंच असतं.
हा
हो का, माझं काय लग्न व्हायचं राहिलं नाही नाही.
जमेल आणलं तर पुस्तक.
मग विहिरीला पाणी पण विहिरी काही
हम्म.
हो का पाणी?
आता म्हणून कुठं
अरे बापरे, आलो शेवटी वावरात आलो. मामीचा आणि त्यांचा कांदा आहे इथं. कसा आहे मा- कांदा? होय मामी,
काय माहिती आता आज कसं आहे. नितीन कांद्यानी तर पार हे केले आम्हाला.
पण बाजार काय सांगा ना एक अंदाजे.
चौदा पंधरा वीस.
चौदा पंधरा.
असून बारा तेरा.
आमचे तर व्यापारी इथं भरपूर व्यापारी आहेत कांद्याचे. त्याच्या बघितलंय बघितलंय.
तिकडं माझं नाणी तीन पेंटीला.
आम ही मामीचं सगळं पाठीमागं दिसतंय, ते सगळं शेत आहे. त्या बाजूला भरपूर माणसं आहेत. ही
नितीन नितीन आधी मामाला एक माची सांगा ना आणायला दुकानातून.
अहो काय काय तुम्हाला काय मोबाईल नाही तोय?
देता का ते हातातला?
आईकडे दिलाय ना मी मोबाईल
आईचा कशाला, आई नाही देत मला.
नाही पण पाव दिला तर टाकलाय.
त्या बकेटमध्ये, मग त्याच्यातून फोन लावून देतो.
बकेट मध्ये
थांबा. ही मामाची एव एवढी मोठी वळ आहे लागलेली.
मामाला
ही दादा आणि त्यांची फॅमिली. त्या दादाचा मेवना, मेवनाचे ना दादा? हा
थांब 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 थांब.
साला साला म्हणजे मेवनाच म्हणते तर. होय, भरपूर लाल लाल कांदा आहे यंदा. यावेळेस भरपूर सडका कांदा पण निघालाय हाय ना दादा? हो हो का मामा वे आले, कस काय फोन लावायचं कुणाला?
मामाने थोड्याच गोणी आणल्या आज.
मामा अजून आणायच्या होत्या.
मग ते सांगत होतो आम्ही नितीनला फोन करून सांगा मामाला माचीस सांगा माचीस सांगा.
अहो इथं आल्यावर सांगितलंय.
तेरा रुपये म्हणते तेरा.
किती नंबर असं काय कसं?
एक नंबर तेरा आणि दोन नंबर आठ रुपये.
आठ रुपयाने जर का
काय टाक दादा शंकर शंकर ह्या काय टाक.
तिकडला हिकडला सारखाच का?
ह्यो साडेबारा म्हणत होता, ती साडेबाराच म्हणला ती तिकडं अगोदर. पण म्हणला अरे काय, म्हणला तेरा रुपये.
अन पोत बी गोण्या बी.
किती कोणी आणल्यात मामा या?
शंभर शंभर.
हा शंभर भरत्यान भरत्यान मामी.
हम्म.
ह्या नाही, ह्या पन्नास साठ भरत्या.
चिकटा
आणि कुठं येतं
तिकडे एकशे दहा एकशे वीस भरायला पाहिजेत.
कुठं ती?
कुटी पशी देवापशी.
बर बर.
मग काय काय ठरलं?
काय दे दिला मग आता काय ठरून काय करायचं आता ते?
ते कसा तो हे करतात का?
तेरा.
हे कळलं टाका हळूच तिच्या कसं तरी आता
शंकर
हे मामाचा कांदा निलाव झाला मामा.
तरी ठीक धर बाबा.
उचलता येईल का तुला? मी उचल चल.
बघा ना, कालच्याच आणि आजच्या दोन रुपयाचा फरक झाला.
हा
पाणी आणलं लावा.
मग काय लगेच फरक आहे.
चिकटा चेक.